मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये काही दिवसापासून एक नाव खूपच चर्चेत आलं आहे आणि ते नाव आहे I S Pooja Khedkar यांचं. हे प्रकरण शांत होत नाही तोपर्यंत एक दुसरं I S अधिकारी Jyoti Mishra यांचं नाव समोर आलं आहे. उत्तर प्रदेशच्या रायबरेलीमध्ये राहणारे ज्योती मिश्राने दोन हजार एकवीसला यू पी एस सी परीक्षा दिली होती. रायबरेलीतील मुलगी यू पी एस सी परीक्षा पास झाल्याबद्दल तिचे अभिनंदन करण्यासाठी आमदार आणि यू पी पोलिसांनी तिचे कौतुक सोहळे देखील पार पाडले होते. रायबरेलीमध्ये अनेक सत्कार समारंभ पार पाडले गेले. त्या ज्योती मिश्राने अनेक भाषणेही दिली होती. गेल्या दोन वर्षापूर्वी ही मुलगी I F S अधिकारी म्हणून सगळीकडे वावरत होती. स्पेनच्या दूतावासामध्ये ती कार्यरत असल्याचे सांगितलं गेलं आहे. पण पूजा खेडकर या प्रकरणानंतर या मुलीबद्दल एक नवा खुलासा टाइम्स ऑफ इंडियाने समोर आणला आहे. या खुलासामुळे या मुलीच्या आईवडिलांनाही आश्चर्याचा धक्का बसला आहे. पूजा खेडकर या प्रकरणानंतर I S Abhishek Singh यांची देखील चर्चा सुरू झाली आहे आणि आता हे प्रकरण शांत होत नाही तो ज्योति मिश्रा या नावाची एंट्री झाली आहे. ज्योति मिश्रा प्रकरण नेमकं काय आहे आणि हे लोकांच्या समोर कसं आलं आहे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी उमेश आणि आपण पाहत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल marathi katta. मित्रांनो, हे प्रकरण आहे दोन हजार एकवीसमधलं. ज्योति मिश्रा या मुलीने दोन हजार एकवीस बॅचमधून यू पी एस सी pass झाल्याबद्दल सत्कार समारंभ पार पाडले गेले. त्या ज्योति मिश्रा हिने अनेक भाषणेही दिली. सर्व काही सुरळीत होतं, पण पूजा खेडकर हे प्रकरण समोर आलं आणि त्यामुळे ज्योति मिश्रा या मुलीचीही सखोल तपासणी केली गेली. दोन हजार एकवीसच्या बॅचमध्ये ज्योती नावाची फक्त एकच मुलगी पास झाली होती, पण ती मुलगी अनुसूचित जाती म्हणजे एस सी कॅटेगरीमधून पास झाली होती. ज्योति मिश्रा ही ब्राह्मण समाजाची आहे. मग ही मुलगी एस सी कॅटेगरीमधून कशी काय पास झाली अशी चर्चा एक्स अकाउंटवरून सुरू झाली. या प्रकरणाची सत्यता तपासण्यासाठी टाइम्स ऑफ इंडियाचे पत्रकार अरविंद चव्हाण यांनी या प्रकरणाचा पाठलाग केला आणि जे पुढे आलं ते धक्कादायक होतं. मिश्रा आडनावाची मुलगी एस सीमधून पास कशी झाली यासाठी पत्रकारांनी थेट ज्योती मिश्राला फोन केला. पत्रकाराला स्पष्टीकरण देताना ती ज्योती वेगळी आहे आणि मी वेगळी आहे असे तिने स्पष्टीकरण दिलं. मी सध्या स्पेन येथे I F S म्हणून भारतीय दूतावासात काम करते असं तिने सांगितलं. लोक विनाकारणाने माझ्या नावाची बदनामी करत आहे. आणि पुढे तिने नवीन एक्स अकाउंट ओपन केलं आणि पोस्ट टाकत स्पष्टीकरणही दिलं. पण तिच्या सांगण्यावर या पत्रकाराचा विश्वास नव्हता, म्हणून पत्रकाराने तिच्याकडून कागदपत्रे मागवली. मग ज्योतीने खरे वाटेल असे नियुक्तीपत्र आणि ओळखपत्राचे फोटो पाठवले. ज्योतीला असे वाटले की होते की हे कागदपत्र सादर केले तर हे प्रकरण शांत होईल, पण तसं झालं नाही. अनेकांनी स्पेनमधील भारताच्या दूतावासाकडे चौकशी केली. त्यावर भारतीय दूतावासाचा रिप्लाय आला. ज्योति मिश्रा नावाची कोणतीही मुलगी स्पेनमध्ये कामाला नसल्याचं त्यांनी सांगितलं. मित्रांनो, ही माहिती मिळताच सुरुवात झाली की नेमकी ही ज्योति मिश्रा कोण आहे. नंतर पुन्हा टाइम्स ऑफ इंडियाने तिचा पाठलाग केला तेव्हा ज्योति मिश्रा हिला माहीत झाले की आता लपून काही फायदा नाही.
काय सत्य आहे ते आपल्याला सांगावं लागणार आहे. तिने त्यावर स्पष्टीकरण देत सांगितलं की दोन हजार एकवीसमध्ये मी आणि माझी मैत्रिणीने यू पी एस सी परीक्षा दिली होती. माझ्या मैत्रिणी पास झाल्या पण मी पास होऊ शकलो नाही. मला खूप दुःख झाले. मला माझे अपयश सहन झालं नाही. आणि योगायोगाने दोन हजार एकवीसमध्ये पास झालेल्या लिस्टमध्ये ज्योती हे नाव होतं, म्हणून ती ज्योती मीच आहे आणि मीही पास झाले आणि सध्या मी स्पेनमध्ये I F S म्हणून जॉईन झाले आहे असं लोकांना मी खोटं सांगितलं. ज्योतीचं खोटं लोकांच्या समोर आलं नसते, पण पास झालेली मुलगी ही एस सी कॅटेगरीमधून पास झाली होती, तर ज्योति मिश्रा ही ब्राह्मण समाजाची होती, म्हणून एस सी कॅटेगरीमधून ब्राह्मण मुलगी कशी काय पास होऊ शकते? आणि तिथेच ज्योतीच्या खोटं तपासादरम्यान उघड झालं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्योति मिश्रा हिचे यू पी एस सीसाठी कधी निवडच झाली नव्हती. मित्रांनो, ज्योति मिश्रा नेमकी कोण आहे हे आपण थोडक्यात समजून घेऊया. ज्योती मिश्राचे वडील यू पीमधील लखनौ पोलीस ठाण्यात उपनिरीक्षक पदावर आहेत. तिने वडिलाकडे I S कोचिंगसाठी पैसे मागितले होते, पण त्यांनी नकार दिला. तरी काही काळानंतर आपल्या मुलीचा आग्रह त्यांनी मान्य केला. ज्योतीच्या लग्नासाठी जमवलेल्या पैशातून तिच्या वडिलांनी तिला कोचिंगसाठी पैसे दिले. मित्रांनो, ज्योतीने दोन हजार वीस आणि दोन हजार एकवीसला यू पी एस सी परीक्षा दिली होती. त्यात तिला अपयश आलं होतं. दोन हजार बावीसला जेव्हा निकाल लागला तेव्हा तिच्या बहीणने म्हणजे आरतीने ज्योती हे नाव पाहिलं आणि आरतीने ज्योतीला फोन करून विचारलं की निकालातील हे नाव तुझंच आहे का? तेव्हा वारंवार अपयश आलेल्या ज्योतीनेही होय हे नाव माझेच असल्याचे सांगितलं. खरं तर ज्योतीला तिच्या कुटुंबाकडून कोणत्याही प्रकारचा दबाव नव्हता, पण आपल्याला आलेला अपयश लपवण्यासाठी तिने हे पाऊल उचललं. बनावट पासपोर्ट, बनावट नियुक्तीपत्र, एवढेच काय तर मित्रांनो अगदी बनावट ओळखपत्रही तिने तयार केलं होतं. एक खोटं लपवण्यासाठी एकामागून एक असे अनेक खोटं ते बोलत गेले. तिच्याकडे अनेक बनावट कागदपत्र तयार झाली होती जी तिच्या कुटुंबियांनीही सोशल मीडियावर शेअर केली होती. जेव्हा एका पत्रकाराने तिच्या आईवडिलांना याबद्दल सांगितलं तेव्हा मात्र त्यांच्या घरच्यांना धक्का बसला. त्यांना या गोष्टीवर विश्वास बसला नाही. कालपर्यंत आयफ असणाऱ्या मुलीबद्दल असं ऐकून ज्योतीच्या आईवडिलांच्या पायाखालची जमीन सरकून गेली. सध्या ज्योती कुठे राहते ते आम्हाला माहीत नाही, पण तिने घरी यावं असं ते म्हणाले. अभ्यासामध्ये खूप हुशार असणाऱ्या मुलीने असं का केलं असावा हा त्यांच्या घरच्याचा प्रश्न सध्या तरी अनुत्तीर्ण आहे. महाराष्ट्रामध्ये पूजा खेडकर हा विषय समोर जर आला नसता तर ही मुलगी कित्येक वर्ष I F S म्हणून फिरली असती. अशी फसवेगिरी कशासाठी असे एक ना अनेक प्रश्न सोशल मीडियामध्ये विचारले जात आहे. याबद्दल मित्रांनो तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि असाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी marathi katta या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.